गावांतर्गत मूलभूत नागरी सुविधांसाठी विधानसभा मतदारसंघासाठी 6 कोटीचा निधी मंजूर, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेल्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी पुन्हा एकदा भरघोस निधी मंजूर करून आणण्यात यश मिळवले आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या 43 विकास कामांना 6 कोटी रुपयाचा निधी ग्रामविकास व पंचायत राज विभागाकडून मंजूर झाला आहे. हा निधी मंजूर झाल्यामुळे मतदारसंघातील जनतेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या 5 वर्षात आमदार शहाजीबापू पाटील यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी खेचून आणत मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलवला असून मतदारसंघात विकास कामांना धडाका सुरू आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभागाने सन 2024-2025 या आर्थिक वर्षात लोकप्रतिनिधींनी सुचवलेल्या ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी लेखा शीर्षक 2515मधून सांगोला विधानसभा मतदारसंघातील विविध गावातील नागरी सुविधांच्या पूर्ततेसाठी आमदार शाहू पाटील यांनी सुचवलेल्या 43 कामासाठी 6 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. यामुळे तालुक्यासह अन्य गावामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.